D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. विंचूर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली मोटरसायकल चोरीची घटना. विंचूर पोलीस ठाणे हद्दीतील भाग्यलक्ष्मी विहार परिसरात लावलेली दुचाकी चोरट्यांनी चोरी करून नेली असून ही सर्व चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या संदर्भात विंचूर पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे तपास करत आहेत. संदीप बाळासाहेब पवार यांची मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा के डी सोळा बासष्ट ही पार्किंगमध्ये उभी होती. दरम्यान दोन अज्ञात तरुण तेथे आले. त्यांनी त्यांच्या जवळच्या बनावट चावीने काही गाड्यांचे लॉक खोलण्याचा प्रयत्न करत होते, मात्र त्यांना यामध्ये यश मिळाले नाही. परंतु पवार यांच्या गाडीचे लॉक खोलण्यात ते यशस्वी झाले. त्यानंतर ते तरुण पार्किंगमधून गाडी घेऊन पसार झाले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दुचाकी चोरांनी ग्रामीण हद्दीत उच्छाद मांडला असून या प्रकारामुळे वाहन चालक हैराण झाले आहेत. एकूणच नाशिक जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस प्रशासन अयशस्वी ठरत असल्याचे दिसत आहे आणि गुन्हेगारांना पोलिसांचा धाक नसल्याचेही चित्र दिसत आहे.